तुम्हाला वाटतंय ग्लोबल ट्रेड आता सुरू झालाय? थांबा, आजपासून 2000 वर्षापूर्वी इटलीच्या राजवाड्यात सोलापूरच्या मातीचा सुगंध दरवळत होता. विश्वास बसत नाहीये? मग हे ऐका. इटलीमध्ये एक शहर आहे पॉम्पेई, जे 2000 वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या राखेत गाडलं गेलं होतं. जेव्हा तिथे उत्खनन झालं तेव्हा शास्त्रज्ञांना एक अशी गोष्ट सापडली ज्याने संपूर्ण युरोप हादरलं. तिथे सापडली होती चक्क सोलापूरच्या तेरमधून गेलेली हस्तिदंताची मूर्ती. विचार करा, त्या काळात सोलापूर जवळचं तेर हे जगाचं बिझनेस हब होतं. इथून निघणाऱ्या मलमलच्या कापडासाठी रोमच्या राण्या वेड्या होत्या. आपला व्यापार इतका मोठा होता की रोम लेखक प्लिनीने भरून आलेल्या डोळ्यांनी लिहिलं होतं, भारत मलमलच्या बदल्यात रोमचं सगळं सोनं लुटून नेत आहे. सोलापूरच्या मातीत आजही रोमन सम्राट ऑगस्टसच्या काळातील सोन्याची नाणी सापडतात. आपण फक्त शेती करत नव्हतो, तर आपण जगाची अर्थव्यवस्था चालवत होतो. हा तो इतिहास आहे जो आपल्या पुस्तकांमधून हरवलाय. महाराष्ट्राच्या या विसरलेल्या साम्राज्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला हा स्वाभिमानी इतिहास घराघरात पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला आत्ताच शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी एक कटिंग मराठीला सबस्क्राईब करा.